MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात अफसर शेख नी खेळ मांडला. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. आमदारांच्या नेतृत्वाखालील भाजपा प्रणित औसा नगरपालिकेच्या मूलभूत गरजांच्या गैरव्यवस्थापन विरोधात खेळ मांडला आंदोलन आयोजित करण्यात आले होते. त्या निमित्ताने आज दिनांक 7 जुलै 2025 सोमवार रोजी औसा शहरातील नागरिकांना मूलभूत गरजा पुरविण्यात अपयश आल्याने औसा तहसील कार्यालयासमोर अफसर शेख युवा मंचच्या वतीने खेळ मांडला आंदोलन करण्यात आले. या खेळ मांडला आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी औसा शहरातील जनतेच्या मनातले विविध प्रश्न मांडले ते असे खालीलप्रमाणे. सफाई आणि घंटागाडी सेवा पूर्णपणे कोलमडलेली असून ती तातडीने सुरळीत करावी. शहरातील रस्त्यांवरील दिवे बंद असून रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य असते, दिवाबत्ती दुरुस्त करावी. पाणीपुरवठा केवळ 15 ते 20 दिवसांआड होतो, तो नियमितपणे दर 3 ते 4 दिवसांनी केला जावा. 90 लाखांचे विकास काम फक्त 9 लाखांमध्ये उरकले जात असल्याचा आरोप, बोगस विकास कामे त्वरित थांबवावीत. 4 कोटी रुपये खर्चून बांधलेले शौचालय कुलूपबंद, ती नागरिकांसाठी तातडीने खुली करावी. प्रचंड वाढलेली मालमत्ता कर पट्टी कमी करावा. औसा MIDC, जुने बसस्थानक, तहसील कार्यालय हे शहराच्या आर्थिक व व्यापारी दृष्टीने महत्त्वाचे असून आमदारांनी त्याबाबतीत घेतलेली भूमिका चुकीची असल्याचा ठपका. या सर्व मागण्यांवर तत्काळ आणि ठोस पावले उचलली नाही तर खेळ मांडला आंदोलन अधिक व्यापक व तीव्र करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनाला मुस्लिम भीम संघटना, महाराष्ट्र अपंग कामगार कल्याणकारी संघ, भीम आर्मी आदींनी पाठिंबा दिला. या आंदोलन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, तालुकाध्यक्ष दत्तात्रय कोळपे, शहराध्यक्ष प्रदीप मोरे, सुलेमान शेख, अफसर शेख युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष जावेद शेख, औसा शहराध्यक्ष ॲडव्होकेट सय्यद मुस्तफा, वकील इनामदार, तसेच शेख मेहराज, युनुस चौधरी, गोमवीद जाधव, बालाजी शिंदे, अविनाश टिके, अमर रेड्डी, कृष्णा सावळकर, रुपेश दुधनकर, गजानन शिंदे, आनंद धम्मादीप बनसोडे, मुकेश तोवर, प्रदीप कांबळे, साजिद काझी, विनायक सूर्यवंशी, शिवाजी सावंत, मधुकर नलगे, बासीद शेख, कीर्तीताई कांबळे व औसा येथील महिला आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
किंवा औसा शहरामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या सध्या आमदार महोदयांच्या निगराणीखाली, त्यांच्या आधिपत्याखाली, त्यांच्या भाजप प्रणित प्रशासन होत असताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. ही परिस्थिती राज्यात सगळ्याच ठिकाणी आहे. स्थानिक आमदार या ठिकाणी त्याचं नेतृत्व करत आहेत, काम करत आहेत. वास्तविक पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या नगरपालिकेत 2022पर्यंत होती, परंतु आमचे महायुतीचे आमदार, भाजपचे आमदार यांनी हे संकेत पाळले नाही, हे सूत्र पाळले नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्तेपासून या ठिकाणी रोखलेलं आहे. आम्ही आमच्या मागण्या या ठिकाणी सतत या प्रशासनासमोर मांडत आहोत, परंतु त्यांनी या ठिकाणी याचा कसलाही विचार केलेला नाही. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घ्यावी लागत आहे आणि सातत्याने औसा शहराचे हाल होत असताना आम्ही शांत बसू शकत नाही, कारण औशाच्या लोकांनी, औसावासियांनी आम्हाला या ठिकाणी मोठं केलेलं आहे आणि त्यांचं ऋण आम्ही कायम या ठिकाणी मानत राहू आणि त्यांच्या सेवेसाठी आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत. या निमित्तानं खेळ मांडला हे आज जे आम्ही आंदोलन करीत आहोत त्या निमित्तानं औसा शहरामध्ये सफाई व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असताना, घंटागाडी बंद असताना, सफाई कर्मचारी संपावर असताना, या ठिकाणी त्यांना 4-4 महिन्यापासून पगार दिला जात नसताना या ठिकाणी औसावासियांचे स्वच्छतेअभावी आरोग्याच्या प्रश्नाविषयी गंभीरतेने या ठिकाणी दखल घेण्यासाठी आम्हाला हा मार्ग या ठिकाणी उचलावा लागला. त्याचबरोबर औसा शहरामध्ये आज नळधारकांना कृत्रिम पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. 10 दिवस, 15 दिवस, कुठं 20 दिवस, कुठं 25 दिवस या ठिकाणी नळाला पाणी पुरवठा होत नाही. 100 कोटीची योजना या ठिकाणी आम्ही केलेली असताना आज या ठिकाणी औसा नगरपालिकेमध्ये कृत्रिम अशी पाणी टंचाई झाली आहे. शहराचे जे खांब आहेत त्याला दुरुस्तीची, लाईटीचे दुरुस्तीची कामं केली जात नाही. केवळ फक्त आणि फक्त शहरामध्ये बोगस कामे या ठिकाणी चालू आहेत. कच आणि कच टाकून बोगस सिमेंटचा वापर करून कोट्यावधीची कामं केली जात आहे. या उपर या ठिकाणी औसावासियांनी त्यांना ज्या विधानसभेमध्ये जे कमीचं मतदान दिलं, जे या शहरामधून मायनस असं मतदान दिलं, त्याचा कुठेतरी राग मानून आज औसा शहरांचा छळ या ठिकाणी माननीय आमदार महोदयाकडून या ठिकाणी होत आहे. आणि या निमित्तानं औसा शहराचं वैभव धोक्यात आलेलं आहे, औसा शहराचं महत्त्वही धोक्यात आलेलं आहे आणि औसा शहरातील महत्त्वाचं असं केंद्र असलेलं, प्रशासकीय केंद्र असलेलं आपलं औसा तहसील या ठिकाणी त्याचं विभाजन करण्यात आलेलं आहे. औसा शहरापासून 50 गावं या ठिकाणी तोडण्यात आलेली आहे आणि कुठेतरी माझ्या औसा शहरवासियांच्या जो व्यापार कुठंतरी थांबणार आहे याची भीती या ठिकाणी मला वाटत आहे. त्यामुळं आज या ठिकाणी हे आम्ही या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे. औसा MIDC एक महत्त्वाचं असं केंद्र आहे, त्याचंही या ठिकाणी विस्तार न करता ती MIDC दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी पडवलेली आहे. तोही चुकीचा या ठिकाणी काम केलेला आहे. औशाचे जुने बसस्टँड आहे, ती जागा हडपण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे. तिथं लाख रुपयाचं तरी काम सांगा मला, तिथं कॉन्क्रीटचा एखादा खडा या ठिकाणी टाकला गेला आहे का? हा सुद्धा सवाल मी या निमित्तानं उपस्थित करतो. आज अनेक कोटीचे या ठिकाणी निधी आणला जात आहे, परंतु त्याची गुणवत्ता कुठं आहे? ते गुणवत्ता या ठिकाणी राहायला हवी. असे अनेक प्रश्न आहेत. या उपर जो ड्रोनद्वारे त्यांनी या ठिकाणी आपल्या औसा शहरावर, आपल्या घरधारकावर हल्ला केलेला आहे, त्या ड्रोनचं उद्घाटनसुद्धा माननीय आमदार महोदयांनी केलं आणि या ड्रोनद्वारे त्यांनी माझ्या औसा शहरवासियातील घरांची या ठिकाणी अचूक अशी गिनती केली, मोजमाप केलं आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर कर लावण्याचं काम आणि हे पाप या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमदार महोदयांनी हे जे काम केलेलं आहे त्याचा या ठिकाणी आम्ही पुरेपूर शब्दामध्ये निश्चितपणे निषेध करतो. आणि या उपर जनतेच्या मनातले अनेक प्रश्न या ठिकाणी आम्ही या निमित्ताने मांडले आहे. आणि हा जो सगळा खेळ होत आहे, जो खेळ मांडलेला आहे, याचं नेतृत्व माननीय आमदार महोदय करत आहे आणि निश्चितपणे आम्ही या ठिकाणी अफसर शेख युवा मंचच्या माध्यमातून याला धडा शिकवणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.